मित्रांनो नमस्कार, या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. गेले काही दिवस खालिद का शिवाजी या चित्रपटावरून महाराष्ट्रात घमासान सुरू आहे. चित्रपटामध्ये शिवाजी महाराज आणि त्या संदर्भात इतिहासाबाबत चुकीचे विधानं केलेली आहेत असा आरोप हिंदुत्ववादी संघटनांनी केलेला आहे. असे आरोप आपल्याला काही नवे नाही आहेत. जेव्हा जेव्हा शिवाजी महाराजांचा उल्लेख होतो तेव्हा तेव्हा त्यांना कायम हिंदुत्ववादी आणि मुस्लिम विरोधी दाखवण्याचा प्रयत्न उजव्या विचारसरणीच्या संघटना आजवर करत आलेल्या आहेत. या चित्रपटाचं प्रदर्शन थांबवण्याची मागणी काही संघटनांनी थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली होती. मागणीची दखल घेत मुख्यमंत्र्यांनी केंद्रीय प्रसारण मंत्रालयाला प्रदर्शन थांबवण्याची विनंती केली आणि यावर लागलीच कारवाई करत माहिती व प्रसारण मंत्रालयानं चित्रपटाचं सेन्सॉर प्रमाणपत्र पुढील एका महिन्यासाठी निलंबित केलेलं आहे. म्हणजे या चित्रपटाचं प्रदर्शन पुढच्या महिन्याभरासाठी आता लांबणीवरती गेलेलं आहे. या चित्रपटावर नेमका आक्षेप काय आहे हे आधी जाणून घेऊयात. खालिद का शिवाजी या चित्रपटाची कथा एका खालिद नावाच्या मुलाशी संबंधित आहे. नावावरूनच तुम्हाला कळालं असेल की हा एक मुस्लिम मुलगा आहे. शिवाजी महाराजांविषयी असलेली आदरयुक्त भावना या मुलाच्या अंगी आहे. त्याच्या बालसुलभ मनाने समजून घेतलेले शिवाजी महाराज कसे आहेत याविषयी हा चित्रपट भाष्य करतो. चित्रपटाचा ट्रेलर प्रदर्शित झाल्यानंतर काही हिंदुत्ववादी संघटनांनी यावर आक्षेप घेतला. ट्रेलरमध्ये शिवाजी महाराजांनी धर्माच्या आधारे कधीच भेदभाव केला नाही असं एक वाक्य आहे आणि याच वाक्याला तथाकथित हिंदुत्ववादी संघटनांनी विरोध केला. तसेच महाराजांच्या सैन्यात 35% मुस्लिम सैनिक होते असं देखील त्यात दाखवलं गेलंय. तसेच मुसलमान सैनिकांना नमाज पढता यावी यासाठी महाराजांनी रायगडावर मशीद बांधली असं देखील यात दाखवलं गेलंय. यामुळे साहजिकच उजव्या विचारसरणीच्या संघटनांच्या भावना दुखावल्या जाऊ शकतात, कारण त्यांनी कधीही सर्वसमावेशक, धर्मनिरपेक्ष, सेक्युलर असा शिवाजी महाराज बघितलेला नसतो. त्यांनी इतिहास समजून घेतलेला नसतो. एकदा या सिनेमाचा ट्रेलर पाहून घ्या.
पोट्या हो, आता सगळ्यांनी इतिहासाची पुस्तकं काढा.
Sir, may I come in?
हा ये. का बे खालीद, रोज रट्टे खाल्ले बगैर पोट नाही भरत का बे तुझं? आज आपण अफजल खानाचा वध हा धडा शिकणार आहोत. शिवाजी महाराजांनी अशी वाघनखं पोटात घालून त्या अफजल खानाचा वध केला.
अफजल खान. दादी, अफजल खान कौन था?
वो बुलढाणा वाली मेरी मावस का लड़का.
अरे दादी, वो नहीं, वो शिवाजी महाराज ने मारा उसको वो.
कुछ गलती की होंगी.
सर, पोट्टे म्हणतात मुसलमान अफजल खानच असतात.
असं काही नसतं हिंदू मुसलमान.
मग तुम्ही तसं वर्गात का नाही सांगितलं? तुम्ही तर फक्त आथोड अजून कोतोड सांगितले.
अब्बू, मला फटाके लय आवडतात, पण पिल्ल्याच्या घरावानी आपल्या घरावर दिवे का नाही लावत असतील?
तो हमारा मजहब अलग रहता ना, इसलिए.
अब्बू, दादी क्यों नहीं आती नमाज को?
इजाजत नहीं उसको इधर आने की.
शिवाजी महाराज के जमाने में भी दादी को आने नहीं देते थे.
अभी इधर मस्जिद में शिवाजी महाराज काय को लाया तू? चल.
छत्रपती शिवरायांच्या सैन्यामध्ये 35% सैन्य हे मुसलमान होते आणि त्यांचे 11 बॉडीगार्ड हे सुद्धा मुस्लिम होते.
जेवढे पण मुस्लिम सैनिक होते त्यांच्यासाठी महाराजांनी रायगडावर मस्जिद पण बांधली होती.
शिवाजी महाराज आपले होते का यायचे?
अब्बू, इंसानियत क्या होता है?
आदमी के काम से जानी जाती है बेटा.
गांव के सब लोग क्यों नहीं आते नमाज को?
सबका मजहब अलग रहता ना, इसलिए.
फिर हमारा मजहब एक क्यों नहीं? जो एक ही बनाता है उसे बोलने का ना मजहब बना. हर हर महादेव!
सच्चा राजा वो होता जो मजहब को नहीं मानता. सच्चा राजा वो होता है जो दुनिया का मजहब मानता है.
तुमच्या कोणाच्या तो गेमच लक्षात आलेला आहे. त्याचे शिवाजी महाराज असते तर ते कसे दिसले असते हे त्याला सगळ्याला दाखवून द्यायचं आहे बस.
शत्रू आपला हेरतो काय तर आपली बेकी, म्हणजे हा माळी, हा कुणबी, हा कोष्टी. पण आता शत्रूला उत्तर द्यायचं आपल्या एकीने. एकी म्हणजे स्वराज्य हाच आपला धर्म आणि स्वराज्य हीच आपली जात. इतिहासाला दुसरी विलांटी असते का बे?
सर, इलांटी चुकली तर इतिहासही बदलते काय?
हा ट्रेलर अनेकांना आवडला असेल, काहींना खुपला असेल. मात्र या निमित्तानं गरज आहे ती आपला इतिहास पुन्हा शोधून काढण्याची आणि त्याला उजळणी देण्याची. कॉम्रेड गोविंद पानसरे यांचं नाव महाराष्ट्रातील प्रत्येकाला माहिती असेल. शिवाजी कोण होता हे पुस्तक त्यांनी लिहिलं. शिवाजी महाराजांचा खराखुरा इतिहास त्यांनी लोकांसमोर मांडला. शिवाजी महाराजांना कुणा एका जातीत धर्मात बांधता येणार नाही असं ते म्हणायचे. रयतेचा राजा शिवाजी, समतेचा राजा शिवाजी त्यांनी लोकांना सांगितला आणि त्याच कॉम्रेड गोविंद पानसरे यांना 16 फेब्रुवारी 2015 रोजी गोळ्या घातल्या गेल्या आणि 20 फेब्रुवारी 2015 साली त्यांचं निधन झालं. खरे तर ते शहीद झाले. खालिद का शिवाजी या चित्रपटाच्या निमित्तानं गोविंद पानसरे यांची आठवण येणं साहजिक आहे. त्यांनी शिवाजी कोण होता या पुस्तकात शिवाजी महाराज धर्मश्रद्ध होते मात्र धर्मवेढे नव्हते असं म्हटलंय. ते आपल्या पुस्तकात लिहितात, शिवाजी महाराज हिंदू होते. ते महाराष्ट्रात जन्माला आले आणि हीच त्यांची कर्मभूमी होती. त्यामुळे इथल्या हिंदूंना शिवाजी महाराजांचा अभिमान वाटणे साहजिक आहे, त्यात गैर असं काहीच नाही. परंतु स्वधर्मातील थोर पुरुषांची प्रतिमा जेव्हा आपण निर्माण करतो तेव्हा ती अनेकदा अनवधानाने भडक पद्धतीने रंगवली जाते. अनेकदा आपल्या महापुरुषांची प्रतिमा एकांगी असते. असे करण्याची जणू विकृतीच लोकांना जडते. शिवाजी महाराजांचं कार्य, त्यांचा कारभार, त्यांचा काळ, त्यांनी केलेल्या सुधारणा आणि विशेषतः त्यांचा धर्मसंबंधित दृष्टिकोन या बाबतीत जनमानसामध्ये त्यांची जी काही प्रतिमा यथायोग्य व ऐतिहासिकदृष्ट्या बरोबर तयार न व्हायला जर कोणती कारणं असतील तर ती कारण समजून घेणं गरजेचं आहे. महाराष्ट्रातले निरक्षर आणि अडाणी व्यक्तीसुद्धा शिवाजी महाराजांची माहिती त्यांना माहीत असते, त्यांना ठाऊक असते, त्यांच्या कथा त्यांना माहिती असतात, त्यांच्या कथेतील ठिकाणं, नाव, प्रसंग इत्यादी बाबी त्यांना माहिती असतात. शिवाजी महाराजांची ही माहिती या निरक्षर अडाणी लोकांपर्यंत पोहोचली कशी? तर शिवाजी महाराज, त्यांचा कार्यकाळ, त्यांच्या आयुष्यातील महत्त्वाचे असे प्रसंग यावर आजवर अनेक पोवाडे रचले गेले आहेत. शिवाजी महाराजांपासून ते आत्तापर्यंत असे कित्येक शाहीर होऊन गेलेत ज्यांनी शिवाजी महाराजांवरती पोवाडे रचलेले आहेत. यात नाट्यमय प्रसंग उलगडून दाखवण्यासाठी, ते अतिरंजित बनवण्यासाठी, अतिरंजक बनवण्यासाठी इतिहासाचं विकृतीकरण केलं गेलंय असं गोविंद पानसरे म्हणतात. पोवाडे आणि इतर कलाप्रकार म्हणजेच तमाशा, लावणी, कीर्तन असे अनेक कलाप्रकारांमध्ये सुद्धा हेच घडलं. शिवाजी महाराजांच्या आयुष्यावर कला सादर करणाऱ्यांना इतिहासाचं ज्ञान आहे का, त्याचं त्यांना आकलन आहे का, याबद्दल खरं तर विचार केला गेला पाहिजे असं कॉम्रेड गोविंद पानसरे म्हणत होते. याबाबत लिहिताना कॉम्रेड पानसरे पुढे म्हणतात, शिवाजी महाराज मुस्लिमांच्या विरोधात होते. त्यांचे जीवित कार्य मुसलमान धर्माचा प्रतिकार करणे हा होता. ते हिंदू रक्षक होते, ते हिंदी पदपातशाह होते, ते गोब्राह्मण प्रतिपालक होते. अशा पद्धतीची एक प्रतिमा महाराजांची आपल्याला इतिहासामध्ये दिसते आणि अशा अनेक प्रतिमा विस्तृत जनमानसात आहेत. ज्याच्याबद्दल बोलताना ते असं म्हणतात की शिवाजी न होता तो सबकी सुनता होती, ही कवी भूषण यांचं कवन देखील शिवाजी महाराजांना हिंदू धर्मरक्षक बनवण्याचा प्रयत्न होता. शिवाजी महाराजांचे युद्ध म्हणजे धर्मयुद्ध होते असंही म्हटलं जातं. शिवाजी महाराज धर्मासाठी लढले. शिवाजी महाराज विष्णूचा अवतार होते. भवानी मातेने शिवाजी महाराजांना धर्मरक्षणासाठी तलवार दिली वगैरे वगैरे असे अनेक समज आपल्या समाजात अजूनही आहेत आणि त्याच्यावरती आपण विवेकबुद्धीने विचार केला पाहिजे असं गोविंद पानसरे म्हणतात.
खरं तर ऐतिहासिक सत्याच्या आधारे ही मांडणी तपासून घेतली पाहिजे असं पानसरे सुचवतात. आपण हिंदू आहोत म्हणून या सगळ्या गोष्टी खरं मानणे सद्य काळात सोयीचे ठरेल असे जर आपल्याला वाटत असेल तर आपण शिवाजी महाराजांच्या विचारांशी प्रतारणा करत आहोत. हिंदूंना मुस्लिमांचा द्वेष करायला शिकवणं आणि मुस्लिमांना हिंदूंच्या विरोधात उभं करणं हा राजकारणाचा डाव असू शकतो. मात्र या सगळ्या गोष्टी मानवतेच्या, इतिहासाच्या आणि शिवाजी महाराजांच्या कार्यप्रणालीच्या अगदी विरुद्ध आहे हे आपण समजून घेतलं पाहिजे आणि हेच समजून सांगण्याचा प्रयत्न कॉम्रेड गोविंद पानसरे शिवाजी कोण होता या पुस्तकात करतात. शिवाजी महाराजांच्या आधी भारतात ज्या काही लढाया झाल्या त्या सत्तेसाठी झाल्या. हिंदू की मुस्लिम हे महत्त्वाचं नव्हतं, तर सगळ्याच राजांना त्यांचं राज्य महत्त्वाचं होतं. शिवाजी महाराजांच्या सैन्यात किती मुस्लिम होते हे जरा बघूयात. शिवाजी कोण होता या पुस्तकात शिवाजी महाराजांचे मुसलमान सरदार यावर कॉम्रेड गोविंद पानसरे विस्तृतपणे भाष्य करतात. शिवाजी महाराजांच्या दूरदृष्टीतून आरमार उभारण्याची संकल्पना पुढे आली. कोकणपट्टीच्या विस्तृत भूभागाला समुद्राचं सानिध्य लाभलं आहे. याचं रक्षण करण्यासाठी त्यांना आरमाराची आवश्यकता भासली. महाराजांनी ते आरमार उभारलं. या अशा महत्त्वाच्या विभागाचा प्रमुख एक मुसलमान सरदार होता. त्याचं नाव दौलत खान. होय, दर्या सारंग दौलत खान. शिवाजी महाराजांच्या खास अंगरक्षकांमध्ये व खाजगी नोकरांमध्ये अत्यंत विश्वासू म्हणून मदारी मेहतर यांचा समावेश होतो. आग्र्याहून सुटकेच्या नाट्यमय प्रसंगात या विश्वासू मुस्लिम सरदाराने शिवाजी महाराजांची साथ काय म्हणून दिली असेल? शिवाजी महाराज हिंदू धर्मरक्षक, मुस्लिम विरोधक असते तर असं घडलं असतं का? शिवाजी महाराजांच्या पदरी अनेक मुस्लिम चाकर होते. त्यात काझी हैदर नावाचा एक चाकर होता. सालेरीच्या लढाईनंतर औरंगजेबाच्या दक्षिणेतील अधिकाऱ्यांशी चर्चा करण्यासाठी शिवाजी महाराजांनी काझी हैदर यास पाठवले होते, अशी इतिहासामध्ये नोंद आहे. हे देखील कॉम्रेड गोविंद पानसरे आपल्याला सांगतात. सिद्धी हलाल हा असाच आणखीन एक मुसलमान सरदार शिवाजी महाराजांच्या पदरी होता. 1660 साली रुस्तम जमा व फाजल खान यांचा शिवाजी महाराजांनी रायबागेजवळ पराभव केला. या लढाईत सिद्धी हलाल शिवाजी महाराजांच्या बाजूने उभे राहिले. तसेच 1660 साली सिद्धी जोहरने पन्हाळगडाला जेव्हा वेढा दिला होता तेव्हा नेताजी पालकर यांच्या नेतृत्वात लढलेल्या लढाईत सिद्धी हलाल आघाडीवर होता. या लढाईत सिद्धी हलालचा मुलगा वावा हलाल जखमी झाला होता आणि शत्रूच्या कैदेत सापडला होता. शिवाजी महाराजांसाठी आपलं घरदार, आपला संसार पणाला लावणारे मुस्लिम सरदार का म्हणून स्वराज्याच्या लढाईत सामील झाले होते? Khalid Ka Shivaji या चित्रपटात नेमकं हेच दाखवण्याचा प्रयत्न केला गेलाय, जो अनेकांना खुपतोय.
या सगळ्या लढायांचं स्वरूप निव्वळ हिंदू विरोधी मुसलमान असं जर असतं तर शिवरायांचे मुस्लिम सरदार प्राणपणाने लढले असते का? सभासद बखरीत शिवाजी महाराजांच्या अशाच एका मुस्लिम सरदाराचा उल्लेख आहे. त्याचं नाव आहे शामा खान. इतिहासकार राजवाड्यांच्या मराठ्यांच्या इतिहासाची साधने या ग्रंथाच्या खंड 17 मध्ये नूर खान बेग या मुस्लिम सरदाराचा सरनोबत म्हणून उल्लेख आहे. तसेच रियासतकार सरदेसाई यांच्या शककर्ता शिवाजी या पुस्तकातील हा उतारा वाचा. सन 1648च्या सुमारास विजापूरच्या लष्करातले 500-700 पठाण शिवाजीकडे नोकरीस आले. तेव्हा गोमाजी नाईक पानसंबळ याने त्याला सल्ला दिला, तो फार चांगला म्हणून शिवाजीने मान्य केला व पुढे तेच धोरण ठेवले. नाईक म्हणाला, तुमचा लौकिक ऐकून हे लोक आले आहेत, असे विनमुख जाऊ देणे योग्य नाही. हिंदूंचाच संग्रह करू, इतरांची दरकार ठेवणार नाही अशी कल्पना धरली तर राज्य प्राप्त होणार नाही. ज्यास राज्य करणे त्याने 18 जाती चारी वर्ण यास आपापल्या धर्माप्रमाणे चालून त्यांचा संग्रह करून ठेवावे. 1648 साली अजून शिवाजी महाराजांचे संपूर्ण राज्य स्थापन व्हायचे होते. राज्य स्थापन करण्यासाठी त्यांनी अंगीकारलेली धोरणे आपण समजून घेतली पाहिजे. ब्रिटिश इतिहासकार ग्रांट डफनने त्याच्या शिवाजी महाराजांवरील चरित्रात गोमाजी नाईकाच्या सल्ल्याचा उल्लेख करून म्हटलंय की यानंतर शिवाजीने आपल्या सैन्यात मुसलमानांना सुद्धा सामावून घेतले आणि त्यांच्या राज्य स्थापनेत या धोरणांचा फार मोठा उपयोग झाला. शिवाजी महाराजांचे सरदार व सैन्य केवळ हिंदू धर्मीय होते का? तर नाही, त्यात मुस्लिम धर्मीयांचा देखील भरणा होता, हे यावरून स्पष्ट होते. शिवाजी महाराज जर मुस्लिम धर्माचा नायनाट करण्याचे काम जर करत असते तर हे मुस्लिम सरदार काय म्हणून त्यांच्या चाकरीत राहिले असते? खरे तर शिवाजी महाराज मुस्लिम राज्यकर्त्यांच्या जुलमी राजवटीला नेस्तनाबूत करण्यासाठी निघाले होते. त्यांना रयतेची काळजी वाहणारं स्वराज्य स्थापन करायचं होतं, जे सर्व धर्मियांसाठी, सर्व जातींसाठी असणार होते. त्यामुळे Khalid का शिवाजी या चित्रपटाला विरोध करणारे अविवेकी आहेत, अतार्किक आहेत आणि त्यामुळे ती त्याच पद्धतीने मांडणी करतात. इतिहासाची पुस्तके न वाचता केवळ व्हॉट्सॲप युनिव्हर्सिटीमधून येणारे मेसेज ते वाचत असावेत, हे आता पुन्हा एकदा सिद्ध झालंय. त्याचबरोबर चित्रपटावर बंदी आणणारे महाराष्ट्र सरकार देखील अभ्यासू किंवा शहाणे आहे असे म्हणण्यासाठी जागा उरलेली नाही. भाजपाची एकूणच राजकीय भूमिका बघता ते या सगळ्या मांडणीला विरोध करतील हे साहजिकच आहे. मात्र सत्तेत असलेले घटक पक्ष एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस यांनी तरी याकडे वस्तुनिष्ठ पद्धतीने बघणं गरजेचं आहे. म्हणजे अशी अपेक्षा करायला काही हरकत नाही. इतिहासाची मांडणी करताना ऐतिहासिक पुरावे नाकारून केवळ 2-4 टाळकी आंदोलन करत असतील म्हणून त्यांच्या मागण्या मान्य करणं कितपत योग्य आहे? हा महाराष्ट्र, हा देश शिवाजी महाराज जसे वैदेही, तन्मय, चिन्मय यांचे आहेत तसेच ते खालिद, रशीद, सलमा, पीटरचे देखील आहेत, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे आणि हे सरकारनं देखील विशेष बाब म्हणून लक्षात घेतलं पाहिजे. कॉम्रेड गोविंद पानसरे त्यांच्या पुस्तकात म्हणतात, मुस्लिम धर्माविरुद्ध स्वतःची मते लोकमान्य करण्यासाठी जे कुणी शिवाजी महाराजांचा वापर करत असतील किंवा आकारतील त्यांना वरील ऐतिहासिक बाबींचा जाब द्यावा लागेल. त्यांचा मुस्लिम धर्मद्वेष कुठे खपत असेल तर त्यांनी तो जरूर स्वतःच्या नावे खपवावा, परंतु त्यांच्या मालावरती शिवाजी महाराजांचा शिक्का मारू नये, तो माल शिवरायांचा म्हणून खपवू नये. तसेच मुस्लिम धर्मीयांनी सद्य काळात तथाकथित शिवभक्तांच्या कारवाया व भाषणे पाहून शिवाजी महाराजास ओळखू नये. महाराजांचा इतिहास पाहावा, त्यांचा मुस्लिम धर्मासंबंधी दृष्टिकोन समजावून घ्यावा आणि मग काय तो निर्णय घ्यावा आणि आपलं मत ठरवावं. म्हणजे बघा, शिवाजी कोण होता या पुस्तकाच्या बाबतीत कॉम्रेड गोविंद पानसरे किती दूरदृष्टी ठेवून लिहितात आणि खालिद का शिवाजी या चित्रपटाच्या निमित्तानं आपल्याला पुन्हा एकदा या सगळ्या गोष्टींवरती विचार करावा लागतोय. तर येणाऱ्या काळात हा चित्रपट प्रदर्शित होईल, त्याला विरोध होईल आणि हे सगळं होत असताना तुम्ही मात्र लक्षात ठेवा की आपल्याला विवेकाचा आवाज बुलंद करायचा आहे. शिवाजी महाराजांचा इतिहास लोकांपर्यंत गावाखेड्यात पोहोचवायचा आहे. समतेचा राजा, रयतेचा राजा आणि कुळवाडी भूषण राजा छत्रपती शिवाजी राजा यांचा विचार आपल्याला लोकांपर्यंत घेऊन जायचा आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. त्याचबरोबर या यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि या यूट्यूब चॅनलच्या अन्य व्हिडिओवरती सुद्धा कमेंट करायला विसरू नका आणि तुमच्या मित्रांसोबत हा व्हिडिओ जरूर शेअर करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.